मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे आता मृण्मयी रागारागात हॉस्पिटलच्या बाहेर निघालेली असते, तर माया जोरजोरात तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, मात्र ती थांबत नसल्याने माया पाय मुरगळल्याचं नाटक करते. मग मृण्मयी लगेच पाठीमागे येते आणि म्हणते, मम्मा मुरगळला ना पाय, किती धावपळ करतेस? तेव्हा माया म्हणते, नाही नाही मुरगळला, मृण्मयी थांब. मग आता ती पुन्हा चालायला लागते. तेव्हा माया म्हणते, एवढ्या घाईने जायला कुठे निघाली तू? तेव्हा मृण्मयी बोलते, सरपोतदारांच्या घरी कुठे? मग लगेच माया म्हणते, हो का, कोण आहे तिथे तुझं वाट बघणारं? आता मृण्मयी बोलते तिला, एवढं तोंड पडल्यानंतर मी का थांबू इथे? मम्मा तमाशा तू केला आणि हसू माझं झालं इथे. आता मात्र माया खूपच भडकते आणि ती मृण्मयीला म्हणते, कमान मृण्मयी, कुठे जायचं ना तुला ना काही समजत नाही. तू जर गेली ना हा तुझा नवरा गेलाच समज तुझ्या हातातून. तुला कुठेही जायचं नाही, तुला इथेच थांबायचं आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, इनफ मम्मा, काय चालू आहे तुझं? सारखं सारखं माझ्या मनात काही भरू नको. सगळ्यांसमोर गुंजाला जा विचारला तू आणि माझी किंमत कमी झाली. आता कबीर मला कधीही माफ करणार नाही यावरून. तेव्हा माया म्हणते, कोडगी हो जरा संसारासाठी आणि तुझ्या लग्नासाठी जरा कोडगी हो. तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर मला कधीही माफ करणार नाहीये मम्मा, त्याला खूप राग आलेला आहे. माया म्हणते, हो कबीर चुका करत असतो आणि त्याची माफी तू मागत बस, हो की नाही? तेव्हा आता मृण्मयी तिच्या मम्माला म्हणते, कसल्या चुका मम्मा, तुला नेमकं काय म्हणायचंय? तेव्हा माया म्हणते, एवढ्या दिवस ते दोघे एकत्र राहिले, त्यांच्यात काहीही झालं नसेल का असं वाटतं का तुला? मृण्मयी म्हणते, हे बघ मम्मा, तू ना माझ्या मनात काहीही विचार भरू नको, त्यामुळे ना असं पाणी ढवळल्यासारखं वाटतंय माझ्या मनात. तेव्हा माया बोलते, अगं धूर नेहमी तिथूनच निघतो जिथे आग लागलेली असते, इथे तर पाणी पूर्ण गढूळ आहे तरीही तुला दिसत नाहीये. तुला एक सत्य सांगते, मी कबीर आणि गुंजा डोंगरवाडीला गेलते ना, तेव्हा त्यांच्या पाठीमागे गुप्तहेर पाठवला होता. मग आता मृण्मयी म्हणते, काय मम्मा खरंच? तेव्हा लगेच माया म्हणते, हो, पण पुढचं ऐकायचं ना तर तुझ्या पायाखालची जमीन हादरेल. त्याने मला फोनवरती सांगितले होते, त्याने स्वतःच्या डोळ्याने पाहिले कबीर आणि गुंजामध्ये काहीतरी नातं आहे, पण ते आपल्यापासून लपवतायत. पण त्यानंतर तो गुप्तहेर कुठे गायब झाला ना तेच कळलं नाही, त्याने माझे फोनच उचलले नाही, नेमकं काय झालं? तेव्हा मृण्मयी म्हणते, मम्मा हे खरं आहे, माझ्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेऊन सांग. आता माया बोलते, मृण्मयी तो गुप्तहेर जे काही बोलला आहे ते खरं आहे की खोटं हे जर ठरवायचं असेल तर ते आता फक्त तूच ठरवू शकते. त्यामुळे जोपर्यंत काही कळत नाही तोपर्यंत कबीर तुझ्या धाकात आणि मुठीत असायला हवा, एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा मृण्मयी ही आता तयारीला लागलेली असते. त्यानंतर इथे मधू कबीरच्या बाबांना म्हणत असते, लवकर जा.
आणि फोन करा मला तिथे गेल्यानंतर. तेवढ्यात मृण्मयी येते आणि म्हणते, बाबा चला मी पानं वाढायला घेते, आपण जेवण करून घेऊया. तेव्हा मधू म्हणते, अगं ते नाही जेवायला थांबणार, त्यांना कसं जेवता येईल, त्यांना हॉस्पिटलला जायचं आहे ना डबा घेऊन. तेव्हा मृण्मयी बोलते, अर्धा तास उशिरा निघाले हॉस्पिटलला तर काय फरक पडणार आहे. कबीरचे बाबा म्हणतात, अगं उशिरा गेलं म्हणजे गुंजाला जेवायला उशीर, गोळ्या घ्यायला उशीर, तिला झोपायला पण उशीर होईल ना. तेव्हा मृण्मयी म्हणते, इथे तिच्यामुळे सगळ्यांच्या झोपा उडाल्या त्याचं काय. तेव्हा मृण्मयी म्हणते, बरं ठीक आहे बाबा तुम्ही जा आणि कबीरला पाठवून द्या घरी. तेव्हा मधू म्हणते, काय कबीर घरी येणार नाही आहे मृण्मयी, तो तिथेच हॉस्पिटलला थांबणार आहे. मग आता मृण्मयी जोरात ओरडते, हे कधी ठरला तू, तो तर मला काही बोललाच नाही. तेव्हा मधू म्हणते, अगं दिवसभर त्याला वेळ नसतो आणि चार शब्द प्रेमाचे बोलेन की असं काही सगळं सांगत बसेल. तेव्हा मृण्मयी मनाशीच म्हणते, प्रेमाचं बोलला असताना तर एवढे बारीक सारीक प्रश्न विचारण्याची गरज नसती. मग लगेच मधू म्हणते, काय म्हटली मृण्मयी? मृण्मयी म्हणते, काही नाही, जाऊ द्या, पण बाबा कबीरला आज घरी पाठवून द्या, त्याला म्हणा तुला घरी बोलावलंय म्हणून. आता मधू तिला म्हणते, अगं मृण्मयी काय करतेस तू, अगं कबीरला घरी चैन पडणार आहे का? तू ॲडमिट होती तेव्हा कबीर आणि गुंजा दोघेही तुझ्याबरोबर रात्रभर तिथे थांबत होते, मग गुंजाजवळ आपल्या घरातलं कोणी नको का? त्याला घरी चैन पडणार नाही. अहो तुम्ही जा आणि कबीरला थांबू द्या तिथे. आणि मग लगेच मधू मृण्मयीला म्हणते, मृण्मयी चल पटकन आपण दोघी जेवून घेऊया, एकदा गुंजा घरी आली ना की सगळे टेन्शनमधून बाहेर पडू, चल मग सगळे बरोबरच जेवायला. असे म्हणून आता मधू वाढायला घेते. तरी ते मृण्मयी मनाशीच म्हणत असते, गुंजा घरी आल्यानंतर टेन्शन जाणार आहे की वाढणार आहे हेच कळत नाही. त्यानंतर इथे आता हॉस्पिटलमध्ये कबीर हा काम करत असतो आणि तो म्हणत असतो, पहिलीच अशी असाइनमेंट आहे जी माझ्याच्याने सुटत नाही. तेव्हा आता इथे गुंजा मनाशी विचार करत असते, तिला कबीरला तिने जे काही प्रेमाची कबुली दिलेली असते ते सर्व क्षण आठवत असतात. कशी तिने कबीरला सांगितलेलं असतं की माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच आता तिने त्या हातातला बोटांना जे काही मशीन लावलेलं असतं ते काढून टाकलेलं असतं आणि डोळे झाकून ती सगळा विचार करत असते. तेव्हा कबीर त्या मशीनीकडे लक्ष देतो तर त्यावर काही दिसतच नसतं. आता तो खूप घाबरून जातो. गुंजाचे डोळेही बंद असतात. लगेच तो जोरात पळत येतो आणि गुंजाला हलवतो, गुंजा काय झालं, उठ ना गुंजा. तेव्हा गुंजा लगेच डोळे उघडून बघते आणि म्हणते, काय झालं साहेबा, एवढे का घाबरलात? मग कबीर तिच्या बोटाकडे बघतो आणि म्हणतो, हे कशाला काढलं, तुला सांगितलंय ना याला धक्का लावायचा नाही म्हणून. मग आता कबीर ते बोटाला लावून देतो आणि म्हणतो, हे बघ यातून सर्व शरीराच्या हालचाली कळतात तिकडे, त्यामुळे पुन्हा याला हात लावायचा नाही. मग गुंजा म्हणते, हो बरं नाही लावणार, पण साहेबा मला दोन गोष्टी क्लिअर करायच्या होत्या. तेव्हा कबीर म्हणतो, कोणत्या दोन गोष्टी? मग गुंजा म्हणते, आई आणि काकू कुठे गेल्या? कबीर म्हणतो, ते घरी गेल्या आणि आई आपल्यासाठी डबा पाठवते. आणि मग दुसरी गोष्ट काय सांग बरं. तेव्हा गुंजा म्हणते, अजून किती दिवस इथं राहायचंय? तेव्हा कबीर म्हणतो, आता उद्याच आहे ना डॉक्टरला विचारणार आहे मी डिस्चार्ज कधी मिळणार आहे ते, मग आपण लवकरच घरी जाऊ.
तेव्हा आता गुंजा म्हणते ते, कबीर म्हणतो प्रत्येक वेळेस ते ते म्हणण्याची गरज आहे का? काय मनातलं असेल ते बोलून टाक. गुंजा कबीरला म्हणते मनावरती एक ओझं होतं, ते उतरवायचं होतं. त्या दिवशी मी काय बाय बोलून गेले ना. तेव्हा कबीर म्हणतो तू नेहमीच काय बाय बोलत असते, नेमकं कशाबद्दल म्हणायचंय तुला? मग गुंजा म्हणते ते नाही का मी प्रेमाबद्दल बोलले होते, प्रेमाची कबुली दिली होती. तेव्हा कबीर म्हणतो हो, बेशुद्धीत होती तेव्हा तू, त्यामुळे झालं असेल कदाचित तुझ्याकडून, जाऊ दे, सोडून दे. असे म्हणून आता कबीर बाहेर जायला लागतो. तेव्हा गुंजा म्हणते प्रेमाचं टेन्शन हे माझं आहे, ते माझं मी बघून घेईन, तुम्ही मनाला लावून घेऊ नका, विसरून जावा ते सर्व काही. कबीर आता गुंजाचे हे बोलणे ऐकून काही न बोलता बाहेर निघून जातो. तर गुंजाही त्याच्याकडे एकटक बघत असते. नंतर इथे घरी आता मृण्मयीला तिच्या कॉलेजमधून तिच्या मैत्रिणीचा म्हणजे मॅडमचाच फोन आलेला असतो. त्या म्हणत असतात हॅलो मृण्मयी, कशी आहे, कबीर कसा आहे आणि हनीमून वगैरे झाला की नाही? तेव्हा मृण्मयी म्हणते नाही, कबीर ना जरा बिझी होता, त्यामुळे नेक्स्ट वीकमध्ये आम्ही जाणार आहोत, मी नंतर जॉईन होते ना. तेव्हा लगेच त्या मॅडम बोलतात अगं हो, पण तुला माहिती आहे ना आज कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे, सगळ्या प्रोफेसरला जोडीने इन्व्हाइट केलेला आहे, तू विसरली की काय? तेव्हा मृण्मयी म्हणते अगं हो खरंच, या नादात ना सगळं मी विसरूनच गेले. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते अगं पण हो, कबीर नाही येऊ शकत हा. तेव्हा त्या मॅडम म्हणतात का, काय झालं त्याला? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते तो आत्ताच हॉस्पिटलवरून आला ना. मग लगेच त्या विचारतात काय झालं, तो बरा आहे ना? लगेच मृण्मयी म्हणते तो बरा आहे, पण आमच्या जवळचंच कोणीतरी ॲडमिट आहे ना म्हणून. मग लगेच मॅडम विचारतात अगं पण कोण ॲडमिट आहे, घरातलं कोणी आहे का? मृण्मयी म्हणते नाही नाही. तिला लगेच मायाचे ते सर्व बोलणे आठवत असतात की तुला तुझ्या नवऱ्यावरती नीट लक्ष ठेवावं लागेल. तेव्हा मृण्मयी म्हणते नाही, मी विचारते कबीरला तसं, पण शक्यतो यायला जमेल की नाही ते नाही सांगता येत. तेव्हा आता मी म्हणते कसं आहे ना, कबीर पत्रकार आहे ना, त्यामुळे सगळ्यांच्या मदतीला धावून जायची त्याला सवयच, असे म्हणून आता फोन ठेवते. तेवढ्यात पुन्हा मायाचा फोन येतो. तिला वाटतं पुन्हा कॉलेजमधून फोन आला. ती जोरात ओरडते, तुला सांगितलं ना मला यायला नाही जमणार. तेव्हा माया म्हणते ओ कमॉन, मायाच्या मुलीला जमणार नाही हे शक्यच नाही, आणि कुठे जायचं आहे मृण्मयी? तेव्हा मृण्मयी म्हणते अगं मम्मा, कॉलेजमध्ये आज सर्व प्रोफेसरांना जोडीने इन्व्हाइट केलेलं आहे, पण इथे कबीरला जमणार नाही ना, किती टेन्शनमध्ये येतो. तेव्हा माया म्हणते हो का, तू ठरवून परस्पर मोकळी पण झाली का, तू त्याला विचारलं पण नसशील. अगं मृण्मयी, त्या गुंजासाठी तुझ्या आयुष्यातले आनंदाचे क्षण कशाला मिस करते तू? तेव्हा मृण्मयी म्हणते अगं मम्मा हे बघ, इथे कबीर आता खूप टेन्शनमध्ये आहे ना त्या गुंजाच्या काळजीमुळे. तेव्हा माया म्हणते हे बघ मृण्मयी, कबीरला जर आनंदाचे क्षण शोधायला जमत नसतील ना तर ते जमवायला शिक, आणि त्या गुंजाचं टेन्शन घ्यायला एवढी घरभर माणसे आहेत ना, कबीरला जाण्याची काय गरज आहे? तुला ना कळत नाही आहे का मी काय म्हणते ते? तो ना तिथे क्वालिटी टाईम स्पेंड करत बसलाय. तेव्हा मृण्मयी म्हणते मम्मा तुला काय म्हणायचं आहे नेमकं?
तेव्हा माया म्हणते, हे बघ मृण्मयी, कबीरवरती तुझा हक्क आहे आणि तो तुला मिळवायचा आहे. काय म्हणते मृण्मयी, तुला समजतंय ना? तेव्हा मृण्मयी म्हणते, हो कळलं मला तुला काय म्हणायचंय, मी घेऊन जाईन कबीरला, मी बोलते लगेच कबीरशी. आता ठेवू का मम्मा? तेव्हा माया म्हणते, हो पण मला फोटो शेअर करा, कसे पार्टीला गेले होते तुम्ही ते कॉलेजमध्ये. तेव्हा मृण्मयी म्हणते हो. मग लगेच मृण्मयी फोन ठेवते आणि म्हणते, कबीर तुला यावंच लागेल माझ्याबरोबर. त्यानंतर इथे आता लगेच कबीर हॉस्पिटलला निघालेला असतो. तो कविता वहिनींना आवाज देतो आणि म्हणतो, वहिनी निघतोय मी, द्या पटकन डब्बा. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, काकू आणि आईंना पटकन पाठवून द्या आणि गुंजाला डिस्चार्ज कधी मिळणार आहे ते फोन करून कळवा, इथे स्वागताची तयारी करायला हवी ना. तेवढ्यात आता मृण्मयी येते आणि म्हणते, अरे कबीर कुठे चाललायस तू, आत्ता तर आला होता, लगे निघाला पण. तेव्हा कबीर म्हणतो, कुठे काय मृण्मयी, हॉस्पिटलला. मग मृण्मयी म्हणते, लगेच त्याचा हातात हात घेते. तेव्हा कबीर म्हणतो, काय करतेस? लगेच मृण्मयी म्हणते, हे बघ आपल्याला कॉलेजमध्ये इन्व्हाइट केलंय आणि आज संध्याकाळी आपल्याला जायचंय तिथे. आता कबीर बोलतो, मृण्मयी हे बघ आज गुंजाला डिस्चार्ज मिळणार आहे, त्यामुळे मला नाही यायला जमणार. मृण्मयी बोलते, अरे सुबोध किंवा उमेर भाऊजी कोणीही डिस्चार्ज करायला जाईन ना, हॉस्पिटलमध्ये असं काही नियम थोडाच आहे की कबीर सरपोतदारच पाहिजे म्हणून, तसं कॉलेजमध्ये आहे बरं का, तूच हवाय तिथे. मृण्मयी म्हणते कबीरला, जायचे बरं का आपल्याला, तुला हे ऐकून आनंद नाही झाला का? कबीर मात्र आता मृण्मयीकडे बघत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की इथे आता गुंजा हॉस्पिटलमधून सुटून घरी आलेली असते. तेव्हा मधू तिचं औक्षण करते आणि म्हणते, गुंजा तुझ्या आयुष्यातला गोडवा असाच कायम राहू दे. तेव्हा माया आणि सर्वेश येतात. माया लगेच जोरात ओरडते, का या मोलकरणीचे एवढे लाड करताय तुम्ही, मला कळतच नाही. तेव्हा कबीर लगेच जोरात माया मामीला ओरडतो आणि म्हणतो, हे बघा माया मामी, मोलकरीण नाही आहे ती. आता मृण्मयी म्हणते, हो का, मग कोण आहे ती आणि तुला काय एवढा राग येतो मोलकरीण म्हटल्यानंतर, माझ्यापेक्षा स्पेशल आहे का ती, कोण आहे बोल ना. तेव्हा कबीर म्हणतो, कोणी नाही, स्पेशल नाही, तशी माझी फक्त मैत्रीण आहे. तेव्हा मृण्मयी बोलते, अचानक हे मैत्रिणीचं नातं कुठून तयार झालं रे तुमच्या दोघांमध्ये? आता कबीर आणि मृण्मयीमध्ये जोरदार भांडण झोपलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.